गीताई अध्याय तिसरा. अध्याय तिसऱ्याचं नाव भगवद्गीतेत कर्मयोग आणि गीताईत सुद्धा कर्मयोग आहे. आपण आज तिसरा अध्याय ऐकणार आहोत, पण त्याआधी तुम्हा सगळ्यांना एक विनंती आहे, माझ्या आराध्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली एक छानशी कमेंट टाकायला विसरू नका. चला तर मग ऐकूया अध्याय तिसरा. अर्जुन म्हणाला, बुद्धिकर्माहुनी थोर मानिसी तू जनार्दना, मग कर्मात का घोर घालिसी मज केशवा. मिश्र बोलूनी बुद्धीस जणू मोहात टाकीसी, ज्याने मी श्रेय पावेन सांगते एक निश्चित. श्री भगवान म्हणाले, दुहेरी ह्या जगी निष्ठा पूर्वी मी बोलिलो असे, ज्ञानाने सांख्य जी पावे योगी कर्म करुनिया, न कर्मारंभ टाळूनी लाभे नैष्कर्म्य ते कधी. संन्यासाच्या क्रियेनेची कोणी सिद्धी न मेळवी, कर्माविण कधी कोणी न राहे क्षणमात्रही. प्रकृतीच्या गुणी सारे बांधिले करिता चित्तची, इंद्रिये करती कर्म मूढ त्यास चिरोधुनी, राहतो भोग चिंतूनी तो मिथ्याचार बोलिला. जो इंद्रिय मनाने ती नेमुनी त्यास राबवी, कर्मयोगात निस्संग तो विशेषची मानिला. नेमिले तू करी कर्म करणे हेची थोरकी, तुझी शरीर यात्रा ही कर्माविण घडेचिना. यथार्थ कर्म सोडूनी लोक हा बांधिला असे, यज्ञार्थ आचरी कर्म अर्जुना मुक्त संगतू. पूर्वी प्रजेसवे ब्रह्मा यज्ञ निर्मूनी बोलिला, पावा उत्कर्ष यज्ञाने हा तुम्हा कामधेनुची.
रक्षा देवांस यज्ञाने तुम्हा रक्षोत देवते. एकमेकांस रक्षुनी पावा कल्याण सर्वही. यज्ञतुष्ट तुम्हा देव भोग देतील वांछित. त्यांचे त्यास न देता जो खायतो एक चोरची. यज्ञात उरले खाती संतते दोष जाळीती. रांधिती आपुल्यासाठी पापी ते पाप भक्षिती. अन्नापासूनही भूते पर्जन्यातुनी अन्नते. यज्ञे पर्जन्य तो होय यज्ञकर्मामुळे घडे. प्रकृतीपासून कर्म ब्रह्मी प्रकृती राहिली. ऐसे व्यापक ते ब्रह्म यज्ञात भरले सदा. प्रेरिले हे चक्र असे ह्या लोकी जो न चालवी. इंद्रियासक्त तो पापी व्यर्थ जीवन घालवी. परी आत्म्यात जो खेळे आत्मा भोगूनी तृप्त जो. आत्म्यामध्येची संतुष्ट त्याचे कर्तव्य संपले. केल्याने वा न केल्याने त्यास भावार्थ सारखा. कोणामध्ये कुठे त्याचा न काही लोभ गुंतला. म्हणून नित्य निस्संग करी कर्तव्य कर्म तू. निस्संग करिता कर्म कैवल्य पद पावतो. कर्मद्वाराची सिद्धीस पावले जनकादिक. करी तू कर्म लक्षुनी लोकसंग्रह धर्मही. जे जे आचरितो श्रेष्ठ ते तेची दुसरे जन. तो मान्य करितो जे जे लोक चालवितात ते. करावे मिळवावेसे नसे काही जरी मज. तिन्ही लोकी तरी पार्था कर्मी मी वागितो चिकी. मीची कर्मी न वागेन जरी आळस झाडुनी. सर्वथा लोक घेतील माझे वर्तन हे ते मग. सोडीन मी जरी कर्म नष्ट होतील लोक हे. होईन संकरद्वारा मीची घातासी कारण. गुंतुनी करी अज्ञ ज्ञाताने मोकळेपणे. करावे कर्म तैसेची इच्छुनी लोकसंग्रह. नेणत्या कर्मनिष्ठांचा बुद्धिभेद करू नये. गोडी कर्मात लावावी समत्वे आचरून ती. कर्मे होतात ही सारी प्रकृतीच्या गुणांमुळे. अहंकार बळे मूढ करता मी हेची घेतसे. गुण हे आणि ही कर्मे याहुनी वेगळाची मी. जाणे तत्वे गुंतेना गुणात गुण वागता. गुंतले गुण कर्मी जे भूलले प्रकृती गुणे. त्या अल्प जाणणारांस सर्वज्ञे चाळवू नये. मज अध्यात्मवृत्तीने सर्व कर्मे समर्पुनी. फलाशा ममता सर्व सोडूनी झुंजतू सुखे. माझे शासन हे नित्य जे निर्मत्सर पाळती. श्रद्धेने नेणते तेही तोडिती कर्मबंधने. परिमत्सर बुद्धीने जे हे शासन मोडिती. ज्ञानशून्यचिते मूढ पावले नाश जाणतू. ज्ञानीही वागतो त्याच्या स्वभावास धरुनिया. स्वभाववश ही भूते बलात्कार निरर्थक. इंद्रियी सेवता अर्थ रागद्वेष उभे तिथे. उणाही आपुला धर्म परधर्माहुनी बरा. स्वधर्मात भला मृत्यू परधर्म भयंकर. अर्जुन म्हणाला, मनुष्य करीतो पाप कोणाच्या प्रेरणेमुळे. आपुली नसता इच्छा वेठीस धरला न जसा. श्री भगवान म्हणाले, काम हा आणि हा क्रोध घडीला जो रजो गुणे. मोठा खादाड पापिष्ठ तो वैरी जाण तू इथे. धुराने झाकिला अग्नी धुळीने आरसा जसा. वारेने वेष्टीला गर्भ कामाने ज्ञान हे तसे. कामरूप महाअग्नी नव्हे तृप्त कधी चिजो. जाण त्याचा सदा वैरी त्याने हे ज्ञान झाकिले. घेऊनी आसऱ्यासाठी इंद्रिये मनबुद्धितो. मोहपाडी मनुष्याते त्याच्या ज्ञानास गुंडुनी. म्हणून पहिला थारा इंद्रिये तीची जिंकुनी.
टाळी पाप्यास जो नाशी ज्ञान विज्ञान सर्वही. इंद्रिये बोलली थोर मन त्याहूनी थोरते. बुद्धी थोर मनाहुनी थोर तीहुनी तो प्रभू. असा तो प्रभू जाणूनी आवरी आप आपणा. संहारी काम हा वैरी तू गाठोनी परोपरी. अध्याय 3 समाप्त. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरये नमः. हरये नमः. हरये नमः.